अगदी सिंपल आणि सोबर, अगदी रिच लुक देणार हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये जे याचं कॉम्बिनेशन बनवलंय ना, अप्रतिम तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. अगदी फुल आणि एकदम छान प्रिंटेड तुम्हाला सगळे इथे कलेक्शन मिळत असतात. ज्या महिलेला किंवा ज्या व्यक्तीला बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांना असे कलेक्शन हवे असतात. जसं मी दोन कलेक्शन अगोदर दाखवले, त्याच्यात पण तुम्ही हे एक ऍड ऑन करू शकता, ही पण डिझाईन तुम्ही ऍड करू शकता. अगदी सुंदर जे कॉपर जरीचे तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे. जे पण कस्टमरला आम्ही प्रॉडक्ट देणार आहात, म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, जे पण काही प्रॉडक्ट विकतं AjmeraFashion ते एकदम आपल्याला फिनिशिंग सोबत देत असतं. म्हणजे की समोरच्या कस्टमरला जर आपण देत असतो ना तर त्याला काही कंप्लेंट येण्याची काही गरज नाही पडणार. एवढं छान फिनिशिंग आणि प्रॉपर तुम्हाला पॅकिंग मिळत असते. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली. मंडळी, दिवाळी आली, त्याच्यानंतर आपलं लग्नाचा सीझन चालू होतो, म्हणजे की आपल्याला काठापदराचं कलेक्शन हवं असतं, एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत. चला मी एक तुम्हाला एक एक जे कलेक्शन दाखवणार आहे तुम्ही ते बघत चला, कारण एकदम सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला काठापदराचं याच्यात कलेक्शन मिळणार आहे. अगदी सॉफ्ट बघू शकता, अगदी सॉफ्ट, आपली मलई असते ना दुधावरची, सेम तसं याच्यात तुम्हाला मटेरियल मिळणार आहे. अगदी सुंदर काठापदराचं हे तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. कांजीवरम सिल्क असो किंवा काठापदरामध्ये मोराच्या डिझाईन्स मध्ये हवं तेही तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे AjmeraFashion मध्ये. म्हणजे कारण काय, AjmeraFashion हे एक नाव जे आहे ना एकदम नामांकित आहे. जर कोणाला आपण एकदम लहानाशा लहान मुलाला जरी विचारलं तरी तरी त्याला लगेच समजतं की AjmeraFashion कुठे आहे. नक्की सूरतमध्ये आहे. सूरत म्हणजे सूरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. तिथून सरळ तुम्हाला सुराणा क्रिएशन मध्ये यायचं आहे. जर नसेल माहिती तर तुम्हाला घेण्यासाठी पण एक व्यक्ती तुम्हाला पाठवला जातो स्टेशनवर. जसं तुम्ही बघू शकता अगदी सिंपल आणि सोबर, अगदी रिच लुक देणार हे तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. अगदी सुंदर कॉन्ट्रास्ट मध्ये जे याचं कॉम्बिनेशन बनवलंय ना अप्रतिम तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. अगदी फुल आणि एकदम छान प्रिंटेड तुम्हाला सगळे इथे कलेक्शन मिळत असतात. प्रिंटेड मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत, वेगवेगळे डिझाईन तुम्हाला इथे मिळत असतात. कारण काय असतं ना, ज्या महिलेला किंवा ज्या व्यक्तीला बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांना असे कलेक्शन हवे असतात. जसं मी दोन कलेक्शन अगोदर दाखवले, त्याच्यात पण तुम्ही हे एक ऍड ऑन करू शकता, ही पण डिझाईन तुम्ही ऍड करू शकता. अगदी सुंदर जे कॉपर जरीचे तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे, एकदम फिनिशिंग सोबत तुम्हाला हे काम मिळणार आहे. पण सर्वात मेन गोष्ट अशी आहे मंडळी, जे पण आपण इथून कलेक्शन घेत असतो ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. सेट वाईज म्हणजे की या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागतं. या पद्धतीने म्हणजे की एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे सहा पीस आठ पीस जे पण कॉन्सेप्ट असतं ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. सिंगल पीस इथे मिळत नाही. तुम्ही घरी बसल्याही हे कलेक्शन मागू शकता, म्हणजे व्हिडिओ कॉलने पण तुम्ही मागू शकता. बिलकुल हे बघा, अगदी सुंदर तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. विथ हेवी टसल सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. अगदी सॉफ्ट आणि सिंपल सोबत जे जरीचं काम याच्यात दिले गेलं आहे खूप फिनिशिंग सोबत, म्हणजे की AjmeraFashion हे एक लक्षात ठेवतं. जे पण कस्टमरला आम्ही प्रॉडक्ट देणार आहात, म्हणजे की साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, जे पण काही प्रॉडक्ट विकतं AjmeraFashion ते एकदम आपल्याला फिनिशिंग सोबत देत असतं. म्हणजे की समोरच्या कस्टमरला जर आपण देत असतो ना तर त्याला काही कंप्लेंट येण्याची काही गरज नाही पडणार. एवढं छान फिनिशिंग आणि प्रॉपर तुम्हाला पॅकिंग मिळत असते. पॅकिंगची गोष्ट आली ना तर पॅकिंग तुम्हाला दाखवते पहा.
हे उलट आहे, हे बघू शकता. या पद्धतीने तुम्हाला सुंदरशी पॅकिंग मिळणार आहे, म्हणजे की फर्स्ट इम्प्रेशन तुमचा इथून स्टार्ट होणार आहे. या पद्धतीने अगदी छान आहे की नाही सुंदर? तुम्हाला आवडत आहे ना तर पटकन स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालत आहे त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक मिनिट, याच्यातली साडी आपण बघायचं राहिलं. हे बघा, अगदी सुंदर हेवी बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि इमॅजिन करा आहे की नाही सॉफ्ट, म्हणजे की बऱ्याच महिलांना वाटतं की सिल्क साडी आहे, वेअर केल्यानंतर एकदम फुलून जाईल, बिलकुल नाही, तसं नाही, एकदम सॉफ्ट आणि सुंदरसं मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. पुढचं कलेक्शन दाखवत आहे कॅटलॉग पीस, ही आहे साडी. ठीक आहे, तर आपण याचं कॅटलॉग पण बघूया. या पद्धतीने तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे, पूर्ण सहा पीस. वाव, खूप सुंदर कलर चार्ट आहे, डिझाईन पण तुम्ही बघू शकता, अगदी सिंपल आणि सोबर आहे. म्हणजे ज्या महिलेला वाटते, ज्या व्यक्तीला वाटते बिझनेस स्टार्ट करावा, तर नक्की तुम्ही AjmeraFashion सोबत जोडू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता कस्टमरला डील केली जात आहे, म्हणजे की ते कुठूनही आले असेल, मराठी असेल, हिंदी असेल, तेलुगू असेल, प्रॉपर लँग्वेज तुम्हाला सेल्स पर्सन इथे दिले जातात. म्हणजे की त्यांच्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल राहा, एकदम आरामशीर त्यांच्यासोबत तुम्ही गोष्टी कराव्या, त्यांना सगळ्या गोष्टी सजेस्ट कराव्या, त्याच्यामुळे तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिला जातो. नक्कीच हे सगळे कलेक्शन तुम्हाला आवडले आहेत ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.